यवतमाळमध्ये दिव्यांगांसाठी कृत्रिम पाय मोजमाप शिबिराचे आयोजन यशस्वी संपन्न झाले. ग्रामीण समस्या मुक्ती ट्रस्ट यवतमाळ, फ्रीडम ट्रस्ट चेन्नई व मिशन समृद्धी चेन्नई यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 4 ऑगस्ट 2025 सोमवार रोजी कृत्रिम पाय मोजमाप शिबिराचे आयोजन यशस्वीपणे करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये ज्यांना अपघातामध्ये एक किंवा दोन पाय गमवावे लागले, त्यांना ग्लुकोज, शुगर, डायबिटीजमुळे पायांना जखम झाल्यानंतर एक किंवा दोनही पाय कापावे लागले, त्यांच्या पायाचे मोजमाप या शिबिरात भावे मंगल कार्यालय यवतमाळ येथे घेण्यात आले. त्यात यवतमाळ, नांदेड आणि वर्धा या जिल्ह्यातील 61 दिव्यांग व्यक्तींचा सहभाग होता. कार्यक्रमाला माननीय श्री हरिहरन शंकरन, श्री संदीप कांचन, श्री rice Shaikh trustee freedom trust, Shri Kishore Jagtap mission Samruddhi, Vivek Adkine आणि श्रीकांत लोडम ग्रामीण समस्या मुक्ती ट्रस्ट यवतमाळ यांनी उद्घाटन प्रसंगी मते मांडली. माननीय हरिहरन शंकरन ट्रस्टी यांनी मिळालेल्या कृत्रिम पायाचा उपयोग निरंतर व्हावा आणि दिव्यांग व्यक्तींना जीवन जगणे सहज व सोपे व्हावे, त्यासाठी फ्रीडम ट्रस्टकडून हा उपक्रम सुरू करण्यात आल्याचे सांगितले. श्री rice Shaikh trustee freedom trust यांनी दिव्यांगांना पुढील आयुष्यासाठी सदिच्छा देऊन दिव्यांगांनी कृत्रिम पायाचा उपयोग नियमित करावा असे आवाहन केले आहे. कृत्रिम पायाचे मोजमाप झाल्यानंतर प्रत्यक्ष वितरण आणि पायाचे फिटिंग आहे सप्टेंबर 2025 महिन्याच्या मध्यंतरी होईल. त्या कॅम्पमध्ये स्वतः लाभार्थ्यांनी उपस्थित राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे. या कृत्रिम पायाची रक्कम साधारणपणे 11,000 रुपये आहे, परंतु मोजमाप झालेल्या दिव्यांगांना कृत्रिम पाय मोफत देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री शम्मी शेख, प्रकल्प व्यवस्थापक, सम्यक प्रकल्प यांनी केले, तर संचालन श्री स्वप्नील इसळ यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सागर ठाकरे, नीरज किनीकार, विनोद चव्हाण यांनी परिश्रम घेतले. सदर माहिती Maharashtranews24live Yavatmal जिल्हा प्रतिनिधी राहुल चिचघाटे तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
पहली बार यूज करेगा तो थोड़ा तकलीफ होता है, 10-15 दिन के बाद ठीक हो जाएगा. तो मैं सिर्फ एक आपके पास बोल रहा हूँ, यूज करना, वेस्ट मत करना. इतना मेहनत, इतना पैसा करके दिया है आपको, यूज करना, ठीक हो जाएगा आपको. आपको अनुभव आएगा तो आपको भी काम कर सकता है, सकता है, कुछ भी यूज करना, वही है हमारा सरकार. Thank you.